नमस्कार. बघा, या व्हिडिओमध्येच आपण आज आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी लिंगगुणोत्तर असलेले जिल्हे पाहणार आहोत. असे आपण पाच ते सहा जिल्हे पाहणार आहोत. तसेच त्यावर आलेले आयोगाचा प्रश्नसुद्धा पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आपले हे M P S C Baba tricks हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने म्हणजे M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. बघा, सुरू करू. नऊशेपेक्षा कमी असलेले तीन जिल्हे, म्हणजे ज्यांचं लिंग गुणोत्तर नऊशेपेक्षा कमी आहे असे तीन जिल्हे आपण पाहू सुरुवातीला. बघा, त्यामध्ये मुंबई शहर येते. बघा, मुंबई शहराची लिंग गुणोत्तर किती आहे? आठशे बत्तीस. आता याला ट्रिक्सनुसार लक्षात कसं ठेवायचं ते बघा. बत्तीस शिराळ्याचे सर्व जेंट्स म्हणजे तिथले सर्व माणसं, बत्तीस शिराळ्याचे सर्व जेंट्स मुंबई शहरात स्थायिक झाले म्हणून तिथे लिंग गुणोत्तर कमी झाले. म्हणजे तिथे जेंट्स वाढले आणि मुली कमी झाल्या मुंबई शहरामध्ये, म्हणून तिथले लिंग गुणोत्तर कमी झाले. म्हणून असे लक्षात ठेवा. बत्तीस शिराळाच का म्हणलं मी, कारण आठशे बत्तीस ते मुंबई शहराचं लिंग गुणोत्तर आहे. त्यानंतर मुंबई उपनगर आहे आठशे साठ आणि ठाणे आहे आठशे शहाऐंशी. हे तो हे दोन तुम्ही लक्षात ठेवा असंच. त्यानंतर मी पुण्याची तुम्हाला ट्रिक सांगतो. आता पुण्याचं लिंग गुणोत्तर कसं लक्षात ठेवायचं बघा. आता पुण्याचं किती आहे? नऊशे पंधरा. बघा, नऊशेपेक्षा तीन कमी होते ते पाहिले. आता आता नऊशेमध्ये सगळ्यात कमी कोणतं आहे तर नऊशेमध्ये सगळ्यात कमी पुणे आहे. बघा, नऊशेमध्ये कधी कधी आयोग हे तीन सोडून सर्वात कमी जिल्हा कोणता हे तुम्हाला विचारू शकतो, त्यामुळे तुम्ही पुणे लक्षात ठेवा. आता पुणे लक्षात कसं ठेवायचं बघा, नऊशे पंधरा. तर ट्रिक काय बघा, हे बघा, ऑफिसर होण्यासाठी मुली पुण्यात एम पी एस सी करायला येतात, कारण त्यांना ऑफिसर होऊन ते ज्या जिल्ह्यात जातात ऑफिसर होऊन त्या जिल्ह्याचे लिंगगुणोत्तर वाढवायचे असते. म्हणजे ऑफिसर होऊन ते ज्या जिल्ह्यात जातील त्या जिल्ह्यातले त्यांच्या त्यांना लिंगगुणोत्तरामध्ये सुधारणा करायची आहे, म्हणून त्या पुण्यात येतात ऑफिसर होण्यासाठी. बघा, आता मी असं ऑफिसर होण्यासाठी अशी ट्रिक का केली, कारण ऑफिसरचा जो ओ आहे, ऑफिसरचा जो ओ आहे हा ओ हा ए बी सी डीनुसार पंधरा नंबरला येतो. अशा प्रकारे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. बघा, अशाच भन्नाट ट्रिकसह भारतातील सर्व राज्यांचे लिंगगुणोत्तर, सर्व राज्यांची घनता, तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे लिंगगुणोत्तर, सर्व जिल्ह्यांचे क्षेत्रफळ, सर्व जिल्ह्यांची लोकसंख्या, तसेच दोन हजार दोन हजारचं लोकसंख्या धोरण, तसेच एकोणीसशे शहात्तरचं लोकसंख्या धोरण, हे सर्व ट्रिक्ससह यास अशी एकदम भन्नाट अशी जबरदस्त ट्रिक्स एक पी डी एफ बनवलेली. ती पी डी एफ जर तुम्हाला पेड पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज किंवा संपर्क करू शकता. त्याची लिंक, ह्या नंबरची लिंक, तसेच हा नंबर तसेच इतर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण बीड पाहू पुढचं. बघा आता बीड, बीडची बीडची किती आहे बघा, नऊशे सोळा आहे. बघा नऊशे पंधरा पुणे पाहिलं, त्यानंतर बीडचं आहे नऊशे सोळा. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. आता बघा याची ट्रिक काय आहे बघा, ट्रिक आहे पंकजा मुंडे. बघा पंकजा मुंडे यांनी महिला व बालविकास मंत्री असताना बीडचे लिंगोत्तर सुधारण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. अशी ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही. पंकजा मुंडेच का म्हणलं मी, कारण पंकजांचा जो पी आहे सुरुवातीचा पी हा ए बी सी डीनुसार सोळा नंबरला येतो. किती? सोळा. जसा हा ओ पंधरा नंबरला येत होता ऑफिसरचा, तसा पी हा सोळा नंबरला येतो, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आता याच्यावर क्वेश्चन आलेला आहे आयोगाचा, तो क्वेश्चन आता आपण पाहू. बघा खाली इथे क्वेश्चन दिलेला आहे. बघा हा क्वेश्चन कधी आला होता, पी एस I दोन हजार बाराला. आणि इथे बीडच्या लिंगोत्तर तुम्हाला आठशे सात दिसेल आणि मी तुम्हाला किती सांगितले आठशे सोळा. तुम्ही म्हणाल इथं तर आठशे सात आहे आणि तू आठशे सोळा कसं म्हणतोय, आठशे सोळा, कारण हे जे लिंगगुणोत्तर आहे हे आहे दोन हजार एकच्या जनगणनेनुसारचं आणि आपण पाहतोय दोन हजार अकराची जनगणना, म्हणजे दोन हजार एक आणि दोन हजार अकरा हे दोन्ही लिंग जनगणनेनुसार बीडचे लिंगगुणोत्तर हे कमीच राहिलेले. म्हणून आता इथं महाराष्ट्रात लिंगगुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी आहे, तर त्यावेळेस दोन हजार एकच्या जनगणनेनुसार हे बीडमध्ये सर्वात जास्त कमी होतो. किती? बीडमध्ये कमी होतो. आणि आता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे वगळता विचारलं तर पुणे एक नंबरला येईल. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार काय येईल? पुणे एक नंबरला येईल आणि दोन नंबरला बीड येईल. ओके, तर असे तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशाच भन्नाट ट्रिकसाठी आपले M P C of tricks हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तसेच अशाच लोकसंख्येच्या सर्व ट्रिक्ससह पी डी एफ पाहिजे असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.